बातमी kartiki wari निमित्तानं श्री क्षेत्र dehu इथे संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. पहाटेपासूनच देवस्थान परिसरात भक्तांची रांग लागली आहे. तुकाराम महाराज की जयच्या गजरानं संपूर्ण dehu नगरी भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली आहे.
Kartiki वारीनिमित्त आज श्री क्षेत्र dehu या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या आणि पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने हे भाविक जे आहेत ते तासन तास थांबून पांडुरंगाच्या आणि तुकाराम महाराजांच्या दर्शनाला आतुर झालेले आहेत आणि दर्शन घेऊन त्यांचं मन एकदम तृप्त होत आहे. आपण जर पाहिलं तर सकाळपासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राज्यभरातून भाविक आलेले आहेत आणि ते दर्शन बारीमध्ये रांगेत थांबलेले आहेत. पोलीस प्रशासनाकडून जे आहे ते अनुचित प्रकार टाळण्यासाठी या ठिकाणी अ, चोख अशी व्यवस्था ठेवण्यात आली. जवळपास चारशे ते साडेचारशे पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. एकूणच हे जे warkari आहेत, हे जे भाविक आहेत, यांच्या मुखातून पांडुरंगाच्या नामाचा जप आहे, तुकाराम महाराजांच्या नामाचा जप आहे आणि या संपूर्ण नाम जपाने सध्या dehu नगरी जी आहे ती पूर्ण दुमदुमून गेलेली आहे. Video journalist Imran Sen, news eighteen लोकमतसाठी अनिश शेख, dehu.